शरद पवार, सुप्रिया पवार, अजितदादा पवार, सुनेत्राताई पवार, पार्थ पवार, जय पवार, नंतर आताचे युगेंद्र पवार, म्हणजे याच्याशिवाय म्हणजे बारामतीमध्ये किंवा म्हणजे कोणच नाही का? हाही प्रश्न येतो. युगेंद्राशिवाय कोणी धर्मेंद्र, जितेंद्र नाही का? कुणी वीरेंद्र नाही का? मग या युगेंद्रलाच का द्यायचं? आणि म्हणजे कार्यकर्त्यांनी फक्त काय करायचंय, नुसतं पाठीमागच पळायचं. नाना पाटेकरच्या क्रांतीवीर चित्रपटामध्ये एक डायलॉग आहे कि गुलामी करने की आदत पड़ गई है इनको, अंधेरे में रहने की आदत पड़ गई है इनको, पहले राजा महाराजों की, बाद में अंग्रेजों की और अब चंद नेताओं की. अशा पद्धतीनेच म्हणजे गुलामीच करायची का? आणि राजकीय गुलामी करून आमदारकी खासदारकी आली की पवार कुटुंबातीलच किंवा घरातीलच व्यक्तीला संधी द्यायची असा. Fight For Rights या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बारामती लोकसभेमध्ये सुप्रिया सुळे यांचा दणदणीत विजय झाल्यामुळं उत्साही झालेल्या कार्यकर्त्यांनी बारामती विधानसभा क्षेत्रामधून युगेंद्र पवार यांना उमेदवारी द्यावी अशा पद्धतीची मागणी केलेली आहे. आणि युगेंद्र पवार हे अजितदादा यांचा किंवा अजितदादा पवार यांचा दणदणीत पराभव करू शकतील अशी सक्षमता किंवा पात्रता किंवा क्षमता त्यांच्यामध्ये आहे, अशा पद्धतीची मागणी त्यांच्या कार्यकर्त्यांनी शरद पवार यांच्याकडे केलेली आहे. तर अजितदादा यांना पराभव करण्यासाठी किंवा यांचा पराभव करण्यासाठी शरद पवार यांच्या कुटुंबातीलच व्यक्तीला का उभा करायचं किंवा शरद पवार यांच्या कुटुंबातीलच व्यक्ती म्हणजे पवार विरुद्ध पवार आणि असा सामना करून ही लढाई सन्मानपूर्वक करायची, असाच प्रयत्न या ठिकाणी दिसत आहे. कारण का तर लोकसभेमध्ये जनतेने दिलेला कौल असा आहे की अजितदादा यांचा पराभव नक्कीच होईल अशा पद्धतीनेच कौल आहे. आणि त्यामुळेच उत्साही झालेल्या कार्यकर्त्यांनी युगेंद्र पवार यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी केलेली आहे. तर प्रश्न असा सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे की युगेंद्र पवार यांच्याशिवाय बारामतीमध्ये अजितदादा पवार यांचा पराभव करू शकणारा असा एकही लायक आणि काबिल उमेदवार नाही का? आणि आतापर्यंत शरद पवार यांनी त्यांच्या पक्षामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना फक्त म्हणजे त्यांच्या मागच जयघोष करायचा आणि आपल्या पक्षाचंच काम करायचं. आणि ज्यावेळेस म्हणजे म्हणजे वेळ येईल किंवा म्हणजे संधी देण्याची वेळ येईल, विधानसभा असेल किंवा लोकसभा असेल याच्यावर, तर त्यावेळेस कुटुंबातीलच व्यक्तीची निवड करायची असा जो त्यांचा म्हणजे म्हणजे त्यांची जी रणनीती आहे त्याचाच एक भाग या ठिकाणी दिसून येत आहे. आणि दुसरा मुद्दा आणखी असा आहे की शरद पवार यांना खात्री झालेली आहे की अजित पवार यांचा पराभव होणार आहे आणि म्हणून पवारांचा पराभव सन्मानपूर्वक व्हावा म्हणून पवाराच्याच कुटुंबातील व्यक्ती उभा करायचा असा तरी डाव या निमित्तानं आखला जात नाही का, हाच प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडला आहे. कारण जनतेने कौल कुणाच्या विरुद्ध दिलेला आहे बारामतीमध्ये? सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला आणि सुप्रिया सुळे यांचा विजय झाला. म्हणजे अजित पवार यांच्या पक्षाला नाकारलं आणि शरद पवार यांच्या पक्षाला स्वीकारलं. याच्यातूनच रणनीती ठरवली जाते की अजित पवारचा या विधानसभा म्हणजे निवडणुकीमध्ये निश्चितच पराभव होईल. आणि जनतेचा कौल इतका आहे की सामान्य कार्यकर्ता जरी उभा केला तरी तो 100% निवडून येईल अशी परिस्थिती बारामतीमध्ये दिसून आलेली आहे. परंतु असं न करता आपल्याच कार्यकर्त्यांना युगेंद्र पवार यांची मागणी करायला लावायची आणि कार्यकर्त्याची मागणी आहे म्हणून घरातलाच उमेदवार थोपवायचा आणि जिंकला तरी पवार जिंकेल आणि हारला तरी पवार जिंकेल. म्हणजे हे पवार कोण आहेत? युगेंद्र पवार हे अजित पवार यांच्या सख्या भावाचे मुलगा म्हणजे श्रीनिवास पवार यांचे ते पुत्र आहेत. म्हणजे काका पुतण्यामध्ये लढाई करायची हा त्यांचा जो जुना इतिहास आहे शरदचंद्र पवार यांचा. ही लढाई मग ती घरातूनच करून सन्मानपूर्वक पराजित करायचं असा तर डाव या निमित्तानं आखला जात नाही का, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडला आहे. आणि ही निश्चितच इथल्या कार्यकर्त्यावर अन्याय करणारी बाब आहे हे सर्वसामान्य जनतेला दिसत आहे, परंतु कार्यकर्त्याला का दिसत नाही असाही प्रश्न इथल्या महाराष्ट्रातील जनतेला पडलेला आहे. युगेंद्र पवार हे कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आणि फलटण तालुक्यातील शरयू कारखान्याचे ते काय आहेत, खजिनदार आहेत. म्हणजे पवार कुटुंबातील व्यक्तीशिवाय या मतदारसंघामध्ये कुणीही सक्षम, लायक, काबिल उमेदवार नाही का? कारण एका कार्यकर्त्याने बातम्या म्हणजे टीव्हीवर किंवा न्यूज चॅनलला प्रतिक्रिया देताना सांगितलं की युगेंद्र पवार हे अतिशय लायक आणि सक्षम उमेदवार आहेत आणि दुसऱ्या कार्यकर्त्यांना असं सांगितलं की बारामतीचा विकास झालेला नाही, ऑनलाईन बेरोजगारी वाढलेली आहे. म्हणजे याचा अर्थ काय आहे, अजितदादा पवार आणि शरद पवार, सुप्रियाताई सुळे यांनी इतके दिवस राजकारण केलं, इतके दिवस म्हणजे ह्याच्यात आहेत, सरकारमध्ये आहेत, तरी बारामतीचा विकास झाला नाही का, असाही प्रश्न या ठिकाणी या निमित्ताने उपस्थित होत असतो. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की बारामतीमध्ये पवार कुटुंबियाशिवाय दुसरे आडनाव नाहीत का? जाधव, जगताप, गायकवाड, कांबळे किंवा इतर कुणीही म्हणजे बहुजनामधले किंवा निवडून येण्यासारखे, बहुजन म्हणण्यापेक्षा त्या तिथं राहणाऱ्या सामान्य कार्यकर्त्याला का उमेदवारी दिली जात नाही, हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी निश्चितपणानेच उपस्थित होतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे युगेंद्र पवार हे जर निवडून आले तर अजितदादा पवार यांचा पराभव हा सन्मानपूर्वकच होईल, अशीच रणनीती तयार करून कार्यकर्त्यांना मागणी करायला लावून बळजबरीनं उमेदवार थोपवायचा आणि निवडून आणायचा, जनतेचा कौल आपल्याकडे आहे या भावनेचा किंवा याचा फायदा घेऊन अशा पद्धतीनं राजकारण करायचं. म्हणजे शरद पवार, सुप्रिया पवार, अजितदादा पवार, सुनेत्राताई पवार, पार्थ पवार, जय पवार, नंतर आताचे युगेंद्र पवार, म्हणजे याच्याशिवाय म्हणजे बारामतीमध्ये किंवा म्हणजे कोणच नाही का, हाही प्रश्न येतो. युगेंद्राशिवाय कोणी धर्मेंद्र, जितेंद्र नाही का? कुणी वीरेंद्र नाही का? मग या युगेंद्रलाच का द्यायचं? आणि म्हणजे कार्यकर्त्यांनी फक्त काय करायचंय, नुसतं पाठीमागच पळायचं. नाना पाटेकरच्या क्रांतीवीर चित्रपटामध्ये एक डायलॉग आहे कि गुलामी करने की आदत पड़ गई है इनको, अंधेरे में रहने की आदत पड़ गई है इनको, पहले राजा महाराजों की, बाद में अंग्रेजों की और अब चंद नेताओं की. अशा पद्धतीनेच म्हणजे गुलामीच करायची का? आणि राजकीय गुलामी करून आमदारकी खासदारकी आली की पवार कुटुंबातीलच किंवा घरातीलच व्यक्तीला संधी द्यायची, असाही प्रश्न सर्वसामान्य जनतेला निश्चितच पडलेला आहे. तुमची यावर काय प्रतिक्रिया आहे ते निश्चितच कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला Like करा, चॅनलला Subscribe करा. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.